टिंग डिंग, दारावरची घंटा वाजली आणि त्या आवाजानं मला जाग आली. मी डोळे उघडले आणि तर समोरच्या भिंतीवरचं घड्याळ जे होतं त्या घड्याळाचे काटे सकाळचे सात वाजून काही मिनिटं झाल्याचं दाखवत होते. घरातल्या कोणीतरी दार उघडलं आणि माझ्याजवळ येऊन सांगितलं, अरे नरेंद्र म्हणून कोणीतरी आलंय तुझ्याकडे. अर्धवट झोपेतच मी उठून उभा राहिलो आणि दाराकडे गेलो. दारामध्ये इंडियन एक्सप्रेसचा बातमीदार नरेंद्र करुणाकरन उभा होता. अरे माली, अर्थक्वेक हुआ है लातूर में. खोरे साहब ने, खोरे साहब म्हणजे त्यावेळेचे आमचे मुख्य बातमीदार, चीफ रिपोर्टर, खोरे साहब ने बोला तुझे ले जाने के लिए. आता मलाच का, दुसरे कोणी जाऊ शकणार नाही का? मी पहाटेच गणपतीची मिरवणूक करून आलोय. अशी कारण मालिका उभी करायचा तो काळ आणि माझा स्वभाव पण नव्हता. <laughs> उठून लगेच मी तयार झालो आणि सात पाचच्या प्रादेशिक बातम्या असायच्या बघा त्यावेळेस. सात पाच सात पाचच्या प्रादेशिक बातम्यांमध्ये लातूर भागात भूकंप झालाय, तीन चारशे माणसं अडकली आहेत अशी बातमी ऐकू येत होती. नरेन हा अशोकनगर जवळच्या माझ्या घराजवळ राहत होता आणि त्यामुळंच त्याच्याबरोबर जाण्यासाठी माझी निवड झाली होती आमच्या पेपरकडनं. नरेंद्र गाडी आणलीच होती ऑफिसची, त्यामुळं आम्ही दहाव्या मिनिटाला गाडीत बसलो आणि गाडी चतुशृंगीच्या रस्त्यानं कर्वे रोडकडे जायला लागली. आता गणपती विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये एकदा सकाळी, एकदा रात्री, मध्यरात्रीपर्यंत असं मी गेलो होतो. पहाटे येऊन मी झोपलो होतो. <clears throat> मिरवणूक चालूच होती. आता कर्वे रस्त्यावरची मिरवणूक आमची वाट अडवणार का हा माझ्या पुढे प्रश्न होता आणि मला धाकधुकही होती. पण नशिबानं कर्वे रोडवर वाट मिळाली आणि नेमकी पुढं म्हात्रे पूल, म्हात्रे पुलावरच्या त्या पुढे एक आंबील ओढ्यावरचा छोटासा पूल आहे, त्या पुलावर एक मंडळ आडवं आलं. मग खाली उतरलो, गाडीपुरती वाट करून घेतली आणि मग मात्र आमची गाडी भन्नाट वेगानं सोलापूर रस्त्याला लागली. आम्हाला लातूर गाठायचं होतं आणि तेही वेळेत, संध्याकाळच्या आत, कारण त्यावेळी हा mobile, five G, four G असला काही प्रकार नव्हता. त्यामुळं मध्यरात्रीपर्यंत बातमी, फोटो पुण्याला पाठवायची आणि रात्रीपर्यंत बातमी फोटो पोचल्या पाहिजेत असा प्रयत्न करायचा असा आमच्या डोक्यात होता. जाता जाता वाटेत आम्ही कुठेतरी भिगवणच्या अलीकडं पलीकडं वडापाव घेतला, गाडी न थांबवता गाडीतच चापला, पुढे निघालो.
आणि त्या जात असताना कुठेतरी लोक बोलत होती, सगळत होतं की लातूर नाही, ते लातूर जिल्ह्यातल्या किल्लारी नावाचं एक गाव आहे, <clears throat> त्या गावात झालेलं आहे. मग आम्ही काय, आम्ही तिकडनं निघालो, तिकडनं आम्ही उस्मानाबाद, उस्मानाबाद वाटे आम्ही निलंग्याच्या वाटेवर असलेल्या किल्लारीला जाऊन पोहोचलो. किल्लारीला आम्ही पोहोचलो बघा, सकाळी आम्ही सव्वा सातला निघालेलो, साधारण सव्वा सात साडेसात, सव्वा चार वाजता संध्याकाळी पोहोचलो किल्लारी गावात. किल्लारी गावात आम्ही पोहोचलो आणि किल्लारी गावातचं चित्र जे बघितलं, खरं सांगतो मित्रांनो, भीषण चित्र होतं. सगळं गाव नेस्तनाबूत झालेलं होतं. एकच एक सिमेंटनी बांधलेली जी बिल्डिंग होती, मला वाटतं महाराष्ट्र बँकेची का अशी एक बिल्डिंग होती, बहुधा महाराष्ट्र बँकेची बिल्डिंग होती, आणि बाकी सगळं गाव नेस्तनाबूत झालं होतं. मग ते गाव बांधलं होतं, घरं बांधली होती, ती दगड, माती आणि लाकडाचे वासे. आणि भूकंप इतक्या मोठ्या प्रमाणावर झाला होता, सहा पॉईंट चार रिश्टरचा जवळपास भूकंप होता. आणि त्या भूकंपाने जे हादरलं होतं आणि त्याचा जो केंद्रबिंदू जो म्हणतात भूकंपाचा, तो केंद्रबिंदू त्या किल्लारीच्या जवळच होता. आणि त्यामुळे सगळं गाव गदागदा हललं आणि खाली आलं. आम्ही गाडीतनं उतरलो, तोपर्यंत जगाला थोडी थोडी कुणकुण लागत होती. त्यामुळे अंधूक काही गाड्या आमच्या मागणं येऊ चालल्या होत्या, येत होत्या, मागणं येत होत्या. आम्ही पोहोचलो त्यावेळेला दोन चार गाड्या फक्त तिथं पोहोचलेल्या असतात. आम्ही तिथं पोहोचलो, आम्ही तिथे पोहोचलो, खाली उतरलो, खाली उतरलो आणि बघितलं सव्वा चार वाजलेले. मी, नरेन करुणाकरण आणि सुरेश मल्होत्रा नावाचा आम्ही एक फोटोग्राफर घेतला होता, जो फ्रीलान्स फोटोग्राफर होता. नरेंद्र करुणाकरण, मी आणि मल्होत्रा, आम्ही म्हटलं आता एक तास इथनं फिरायचं, एक तास सगळ्यांनी वेगवेगळ्या दिशेला जायचं, बरोबर एक तासाने इथं जमायचं. <clears throat> मी वेगळ्या दिशेला, गावात वाट फुटेल तिकडे आम्ही जात होतो, बघत होतो, सगळीकडे मातीचे डोंगर. मी वाटेवरनं चालायला लागलो, बघत होतो सगळीकडे. मी वाटेवरनं चालायला लागलो, सगळीकडे बघत होतो, सगळीकडे मातीचे ढिगारे, मोठे मोठे ढिगारे, आणि त्या ढिगाऱ्याच्या कडेला शून्य नजरेने काही ठिकाणी एक साठ वर्षाचा माणूस, शेतकरी माणूस, मुंडास धोतर असं बसलेला, शून्य नजर.
त्या शेजारी जाऊन बसलो, त्याला विचारलं, बाबा काय झालं? बाबा काय, बाबा शून्य नजर. अरे माझी घरातली सहा माणसं या ढिगाऱ्यात अडकली, ढिगाऱ्यात अडकली आणि हा बाहेर बसलेला एकटा वाचला. <clears throat> आता ढिगारा हलवायचा कसा? अजून मदत ये येत होती, यायची होती, येत चालली होती. यंत्रणा, मशिनरी ही अजून कामाला लागलेली नव्हती. नुकतंच लोक पोहोचत होती. पुढे गेलो तर कुठे एखादी बाई हंबरडा फोडत बसली होती, माझं लेकरू, माझं लेकरू. सगळीकडे भकास आणि मृत्यूचं तांडव. इतका भयंकर मृत्यू, इतका मॅसिव्ह, इतक्या मोठ्या प्रमाणावर मृत्यू बघायचं आयुष्यात पहिला अनुभव होता. पण बातमीदार होतो, त्यामुळं ते टिपायचंही होतं. कोण, तुमचं नाव काय ताई? मग नाव, घरात कोण कोण होतं, किती वाजता झोपलात, कशी झोपलात, जाग कधी आली? अरे बिया मला जाग आली, सपाट जाग आली. आणि ती जाग आली तीच मुळे जमीन गदा गदा हालत होती आणि मला घरातली माणसंच दिसना. कशी बशी पळाले, बाहेर आले आणि येऊन बसले. साक्षात मृत्यू पाहिलेली माणसं होती. एका घरा घरामध्ये मला घड्याळ खाली पडलं होतं आणि चार वाजून पाच का दहा मिनिटं झाली होती. आता नंतर ते अनेक बातम्यांमध्ये आलं की तीन छप्पन्न वगैरे, पण ते घड्याळ का कोण झाले, चार दहाला बंद पडलं होतं. आणि काही बातम्यांनी त्यांचा नंतर पण फोटोही काही पत्रकारांनी काढला होता. पण घड्याळ बंद पडलं, काळच थांबला. तो सगळं मृत्यूचं तांडव बघत फिरत होतो, लोकांना बोलत होतो, लोकांशी बोलत होतो. काय मुलाखती घेणार हो? अवघ्या काही तासांपूर्वी आपल्या घरातला एकूण एक माणूस ढिगाऱ्यावर जातय, खाली जातय, त्याच्यावर ढिगारे पडतायत, गाडले जातायत. तो माणूस बातमीदारांना काय मुलाखत देणार? स्वतःशीच बडबडत होते, सांगत होते, बोलत होते. आम्ही फिरत होतो, पाहत होतो, शहारत होतो, रडत होतो.